shreeswamisamarth तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा आज गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांनी आज स्वामींना गुरु केलेच असेल. जर तुम्ही आतापर्यंत गुरुपद घेतलं नसेल तर संध्याकाळपर्यंत तुम्ही गुरुपद घेऊ शकतात. स्वामींना आपले गुरु करून आपले जीवन सुखी आनंदी करून घ्यायचं आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण स्वामींना गुरु केले. यानंतर आता गुरुदक्षिणा म्हणून स्वामींना आपल्याला काय द्यायचे आहे काय सेवा करणार कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्यावर आपल्या कुटुंबावर राहील. उद्यापासून आपल्याला स्वामींची कोणती सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा आज आपण गुरुपद घेतले आणि उद्यापासनं आपल्याला स्वामींसाठी गुरुदक्षिणा म्हणून काय करायचे? तर बघा उद्यापासनं आपल्याला नित्यसेवा करायची आहे. जे कोणी नित्यसेवा करत असतील ते तर छानच आहे पण जे कोणी नित्यसेवा करत नसतील नवीन सेवेकरी आहेत त्यांनी स्वामींची सेवा करायची आहे ते म्हणजेच नित्यसेवा. नित्यसेवा म्हणजेच आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचायचे आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय दिलेले आहेत. यामधनं आपल्याला रोज तीन तीन अध्याय वाचायचे आहे. सात दिवसामध्ये एक पारायण आपलं होत असतं. त्यासोबतच अकरा माळी जप सुद्धा आपल्याला करायचा आहे. आणि त्यासोबतच एक वेळा तारक मंत्र अशी ही नित्यसेवा न चुकता आपल्याला रोज करायची आहे. नित्यसेवा करायला कधीही विसरू नका. आपले कितीक संकट प्रॉब्लेम फक्त या नित्यसेवेने सुटतात. आपले कितीक संकट जे आहे ते या नित्यसेवेने मार्गी लागतात. आपल्याला यामधनं मार्ग मिळत असतो. कारण ही सेवा अतिशय प्रभावी आणि खूप महत्वाची आहे. यानंतर तुम्हाला दुसरं काही सेवा करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. जसे की तुम्ही तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तर तिथे एकशे आठ आरतीला जाण्याचा संकल्प सुद्धा करू शकतात किंवा एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत पारायण करणार असा संकल्प सुद्धा तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही काही सेवा करू शकतात. फक्त मध्येच मासिक पाळी विटाळ आले तर ते दिवस तुम्हाला स्किप करून पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. त्यासोबतच नामस्मरण अखंड करा. तसेच नित्यसेवा तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय ऑफिसमध्ये आहात तिथे सुद्धा तुम्ही नित्यसेवा करू शकतात. पंधरा ते वीस मिनिटं या सेवेला लागतात. यासोबतच जर तुम्ही आतापर्यंत घरात स्वामींना नैवेद्य दाखवत नसाल तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. न चुकता तुम्हाला आपल्या घरामध्ये जे काही तुम्ही भाजी पोळी बनवतात त्याचा तुम्हाला आधी स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य सर्वांनी घरातल्यांनी खायचा आहे. एखाद्या दिवशी जर घरात स्वयंपाक बनवत नसाल तर तुम्ही दूध साखर किंवा मग दूध भात दाखवला तरी सुद्धा चालेल.
यामुळे घरातील सर्वांमध्ये एकोपा राहतो. जो नैवेद्य आपण स्वामींना दाखवून सर्व खातो तेव्हा सर्वांच्या मनात एकोपा प्रेम आपुलकी तयार होत असते. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये जे काही आपण भाजी पोळी बनवतात त्याचा आपल्याला सकाळ संध्याकाळ स्वामींना अगोदर नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर आता गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार करायचा का? तर बघा मांसाहार आपल्याला पूर्णपणे बंदच करायचा असतो. पण ज्यांना कोणाला हे जमणार नाही त्यांनी फक्त गुरुपद घेऊन घ्या आणि सेवेला सुरुवात करा. बघा तुमच्या घरामध्ये सुद्धा आणि तुमच्यामध्ये सुद्धा बदल व्हायला सुरुवात होईल. तुम्ही फक्त गुरुपद घेऊन सेवेला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्यात सुद्धा बदल होईल. तसेच जर तुमच्या घरात तुम्हाला मांसाहार हा बनवाच लागतो तर तर सकाळी तुम्ही आंघोळ झाल्यानंतर आधी नित्य सेवा करून घ्या त्यानंतर बनवला तरी सुद्धा चालेल. सेवा करा नंतर तुम्ही जे करायचं आहे ते तुम्ही करू शकतात. आणि जेव्हा घरात सेवा तुम्ही करणार तेव्हा घरातले सुद्धा खाणं बंद करतील. एवढी ताकद या सेवेमध्ये आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गुरुपद घ्या आणि सेवेला सुरुवात करा. तुमचे जे काही प्रश्न असतील मांसाहारबद्दल ते सुद्धा सुटतील. आज जर तुम्ही गुरुपद घेतलं तर बघा तुमच्या जीवनात किती बदल घडून आणतात स्वामी. फक्त नामस्मरण करा. आपण किती मनाने विश्वासाने सेवा करतात हेच स्वामी बघत असतात. तुम्हाला फक्त तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि अकरा माळी हे नित्यसेवा रोज तुम्हाला न चुकता करायची आहे. आता ज्यांना कोणाला अकरा माळी सुद्धा करणं शक्य नसेल त्यांनी एक माळ केली तरी सुद्धा चालेल. फक्त मनाने विश्वासाने स्वामींची सेवा करा. तसेच जर आतापर्यंत तुम्ही गुरुपद घेतलं नसेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत गुरुपद घेऊ शकतात. केंद्र नसेल तुमच्या जवळ तर तुम्ही घरीच सुद्धा गुरुपद घेऊ शकतात. घरीच गुरुपद कसे घ्यायचे आहे हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तो बघून तुम्ही घरीच गुरुपद सुद्धा घेऊ शकतात. संध्याकाळपर्यंत तुम्ही गुरुपद घेऊ शकतात. आणि जेव्हा तुम्ही स्वामींना गुरु बनवाल स्वामींचं गुरुपद घ्याल तेव्हा तुमच्या भोवती स्वामींचं एक संरक्षण कवच तयार होतं आणि प्रत्येक वेळी वाईट गोष्टींपासनं स्वामी आपलं संरक्षण करतात. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापासनं स्वामींची ही सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.